सॉरी मम्मी, आपका आखरी बार मैं दिल तोड रहा हूँ, हे शब्द आहेत शौर्य पाटीलचे. मूळचा सांगलीचा, पण सध्या दिल्लीत राहणारा शौर्याने दीड पानाची एक सुसाईड नोट लिहिली आणि दिल्ली मेट्रोच्या प्लॅटफॉर्मवरून उडी मारून स्वतःचं आयुष्य संपवलं. राजधानी दिल्लीतील सेंट कोलंबस या नामांकित शाळेत दहावीत शिकणाऱ्या एका मराठी विद्यार्थ्याने आपला शिक्षिका आणि प्राचार्याकडून होणाऱ्या मानसिक छळाला कंटाळून थेट मेट्रो स्टेशनवरून उडी मारत आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. संपूर्ण दिल्ली, महाराष्ट्रात शोकांतिका पसरली आहे. शौर्य पाटील हा सांगलीच्या खानापूर तालुक्यातील ढवळेश्वर येथील मूळ रहिवासी. त्याचे वडील श्रीयुत पाटील हे अनेक वर्षापासून दिल्लीमध्ये सोने चांदी व्यवसाय करत असतात. कुटुंबासह राजीवनगर भागात व्यावसायिक झाले होते आणि ते तिथं स्थायिक देखील झाले होते. कुटुंबाची स्वप्न मोठी होती. मुलगा मोठा होऊन नाव काढेल, प्रगती करेल, त्यासाठी त्यांचा प्रयत्न सुरू होता. त्याला उत्तम शिक्षण मिळावे म्हणूनच त्याला दिल्लीतील सेंट कोलंबस सारख्या प्रतिष्ठित शाळेत दाखल केलं होतं. पण त्या शाळेनेच त्याचा जीव घेतला असं कोणालाही वाटलं नसेल. घटना घडली मंगळवारी 18 नोव्हेंबर रोजी. रोजप्रमाणे शौर्य पाटील शाळेतून बाहेर पडला, पण त्या दिवशीची त्याची चाल, त्याची नजर आणि त्याच्या मनातील वेदना कोणालाच कळल्या नाहीत. तो सरळ राजेंद्र नगर मेट्रो स्टेशनवर गेला. प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर काही क्षण उभा राहिला. त्याच्या मनात कुठून कुठे वादळ सुरू होतं, त्याने काय सहन केलं होतं, याचं उत्तर त्याच्याकडे असलेलं दीड पानाच्या सुसाईड नोटमध्ये मिळतं. एका निष्पाप फक्त 15 ते 16 वर्षाच्या विद्यार्थ्याने लिहिलेली ती वेदना वाचताना काळीज द्रुवून जातं. त्याने लिहिलं, स्कूल वालों ने इतना बोला, मुझे ये करना पड़ा. I am sorry. मेरे पेरेंट्स ने मुझे बहुत कुछ दिया है, पर मैं उनको कुछ भी नहीं दे पाया. सॉरी मम्मी, सॉरी भाई, अगर किसी को ज़रूरत पड़े तो मेरे अंगदान कर देना. असा निरोप देऊन हा मुलगा खाली रस्त्यावर उडी मारतो. त्या क्षणी प्लॅटफॉर्मवर उपस्थित लोकांना काय होतंय हे समजायलाच वेळ मिळाला नाही. मेट्रो पोलिसांनी धावत जाऊन रुग्णालयात त्याला दाखल केलं, पण डॉक्टरांनी तो जगणार नाही हे तात्काळ सांगितलं. जीवात जीव नसतानाही त्या या मुलाच्या बॅगेमध्ये सापडलेली त्याची चिठ्ठी संपूर्ण सत्य बोलून गेली. सुसाईड नोटमध्ये त्याने थेट शाळेचे प्राचार्य अपरिचित पाल तसेच शिक्षिका मोनू कलारा, युक्ती महाजन आणि जॉली होसिंग यांच्याकडून होणाऱ्या मानसिक छळाचा स्पष्ट उल्लेख केला आहे. इतक्या कमी वयाचा मुलगा कोणतीही राजकीय किंवा भावनिक परंपरा किंवा परिपक्वता नसताना एवढ्या ठामपणे, एवढ्या वेदनाने अशा चार नावांचा उल्लेख करतो, याचा अर्थ हा छळ मानसिक आणि क्षणिक नव्हता, तर तो सततचा आणि तीव्र होता आणि ह्या वेदना त्याला असह्य झाल्याने त्याने आत्महत्या केली. दिल्ली पोलिसांनी लगेचच या चारहींवर गुन्हा दाखल केला आहे. पण गुन्हा नोंदवून हे फक्त कायदेशीर प्रक्रिया आहे. ज्या आई वडिलांनी आपल्या मुलाला दिल्लीसारख्या शहरात मोठं होण्यासाठी पाठवलं, त्याचं आयुष्य संपूर्ण उद्ध्वस्त झालं आहे. या घटनेच्या वेळी शौर्याचे वडील सांगलीतील ढवळेश्वर गावी कामानिमित्त येऊन आले होते. निधनाची बातमी ऐकताच ते तातडीनं दिल्लीला परतले आणि त्या क्षणाच्या कल्पनाही सामान्य माणूस करू शकणार नाही. एका बापासाठी त्याच्या लाडक्या मुलाचा मृत शरीर पाहणं हे जीवनातील सर्वात मोठं दुःख असतं. आज त्याच्यावर ढवळेश्वरमध्ये अंत्यसंस्कार होणार आहे आणि त्या गावात आज दुःखाचा डोंगर ओसाडून आला आहे. या घटनेने अनेक प्रश्न उभे राहतात. मोठ्या शहरातील नामांकित शाळेमध्ये काय चालतं? मुलांवर कोणत्या प्रकारचा दबाव आणला जातो? त्यांच्या चुका, शिल्लक किंवा शिस्तीचे मुद्दे? महत्त्वाचे म्हणजे एका विद्यार्थ्याचा असह्य वेदनेचा आवाज चार भिंतीतच बंद का राहिला? मुलांच्या चेहऱ्यावरचं दुःख, त्यांच्या वागणुकीतील बदल हे सर्व काही आपण ओळखलं पाहिजे. आत्मविश्वास शिक्षकांनी हे काहीच का पाहिलं नाही? शाळा म्हणजे शिकवण्याचं ठिकाण, सुरक्षिततेचं ठिकाण, पण येथेच मृत्यू स्वीकारला. म्हणूनच या घटनेने संपूर्ण देश हलला आहे. दिल्ली पोलिसांचा तपास पुढे सुरू आहे. पण याचा मोड एकच मुलाने आपल्या सुसाईड नोटमध्ये जे लिहिलं आहे ते स्वतःचा पुरावा आहे की शाळेत काहीतरी गंभीर अन्याय त्याच्यावर झाला होता. ही घटना फक्त एका विद्यार्थ्यांपुरतं कुटुंबावर ओढलेलं शोकांतिका नाही. हा सर्व शिक्षण व्यवस्थेसाठी, सर्व पालकांसाठी, सर्व शिक्षकांसाठी आणि संपूर्ण समाजासाठी एक मोठा इशारा आहे की मुलांच्या मनाचा आवाज ऐकणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांना ताण देणं, सतत ओरडणं, अपमान करणं, कमी लेखणं हे कोणत्याही शिक्षकाला शोभत नाही. एका मुलाने स्पष्टपणे लिहून लिहून ठेवलं आहे की शिक्षकाने मला इतकं बोललं की मला हे करावं लागलं. हे वाक्य म्हणजे शाळा व्यवस्थापकाच्या छाताडावर मारलेलं प्रश्नचिन्हाचा मोठा हातोडा आहे. सांगलीमध्ये मूळ गावी शौर्यवर अंत्यसंस्कार झाले. त्याचबरोबर आईवडिलांची एकच इच्छा आहे, जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. आमचा मुलगा तर गेलाय, पण इतरांच्या मुलांना हा त्रास सहन करावा लागणार नाही, अशी आईवडिलांची इच्छा आहे. शौर्य पाटील याच्याबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.